मंडळी, तुमच्याकडे सुद्धा शमी वृक्ष, मनी प्लांट आणि बांबू ट्री आहे का? मग हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. शमी वृक्ष, मनी प्लांट आणि बांबू ट्री यांसारख्या रोपट्यांचं घरात ठेवणं हे अत्यंत फलदायी मानलं जातं. यांच्याशी जोडलेल्या मान्यता शिवाय या झाडांचा आपल्या जीवनावर सकारात्मक प्रभाव कसा पडतो आणि हे तीनही झाडं आपल्याकडे असतील तर ते एकत्रित ठेवण्याचा फायदा काय आहे, या संबंधित वास्तुशास्त्र काय सांगतं, चला हे सुद्धा सविस्तर समजून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. सर्वात पहिलं झाड आहे शमी वृक्षाचं. शमी वृक्षाला हिंदू संस्कृतीत विशेष स्थान आहे. वास्तुशास्त्रानुसार शमी वृक्ष घरात सकारात्मक ऊर्जा आणते आणि नकारात्मकता दूर करते. असं मानलं जातं की शमी शनिदेवाची कृपा मिळवून देते आणि आर्थिक स्थैर्य वाढवते. शमीची पानं घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर लावल्यानं सुद्धा समृद्धी आणि संरक्षण मिळू शकतं. याशिवाय शमीचं झाड हे घरातील हवा शुद्ध करते आणि पर्यावरण संतुलित ठेवते असं सांगितलं जातं. दुसरं आहे मनी प्लांट. मनी प्लांट नावाप्रमाणेच समृद्धी आणि संपत्तीचं प्रतीक मानलं जातं. वास्तुशास्त्रात मनी प्लांट घराच्या आग्नेय दिशेला म्हणजे दक्षिण पूर्व कोपऱ्यामध्ये ठेवणं शुभ मानलं जातं, कारण यामुळे आर्थिक प्रगती होते आणि पैशाशी संबंधित नवे नवे मार्ग मोकळे होत जातात. वैज्ञानिकदृष्ट्या बघायचं झालं तर मनी प्लांट हवेतून हानिकारक पदार्थ शोषून हवा शुद्ध करते. त्याच्या हिरव्या पानांमुळे घरात सकारात्मक वातावरण तयार होतं आणि तणाव कमी होतो असं सांगितलं जातं. तिसरं झाड बांबू ट्री, ज्याला लकी बांबू म्हणूनही ओळखलं जातं. लकी बांबू फेंगशुईनुसार सुख, समृद्धी आणि दीर्घायुष्याचं प्रतीक आहे. घरात लकी बांबू ठेवल्यानं सौभाग्य आणि शांती मिळतेच. मात्र वास्तुशास्त्रानुसार त्याच्या दांड्यांची संख्या महत्त्वाची आहे. उदाहरणार्थ तीन दांड्यांचं झाड हे सुखासाठी, पाच दांड्यांचं आरोग्यासाठी आणि आठ दांड्यांचं संपत्तीसाठी शुभ मानलं जातं. लकी बांबू हे घरात हिरवळ पसरवतं आणि ते कमी देखभालीतही वाढतं. आता ह्या तीनही रोपट्यांची काळजी कशी घ्यावी तर या रोपट्यांना नियमित पाणी, योग्य सूर्यप्रकाश आणि प्रेमाची गरज असते. शमीला मोकळी जागा हवी आहे आणि मध्यम सूर्यप्रकाश, तर मनी प्लांटला अप्रत्यक्ष प्रकाश आणि लकी बांबूला स्वच्छ पाणी किंवा माती. त्याची योग्य काळजी घेतल्यास आपल्या घरात सकारात्मकता आणि समृद्धी नक्कीच वाढते. तर मंडळी, शमी, मनी प्लांट आणि लकी बांबू घरात ठेवून आपणही सुख, समृद्धी आणि सकारात्मक ऊर्जा नक्कीच आणू शकता. आता बघूया शमी वृक्ष, मनी प्लांट आणि लकी बांबू ही झाडे एकत्र घरात ठेवण्याचे आध्यात्मिक फायदे काय आणि त्याच्याशी संबंधित काही मार्गदर्शन. आता ही तीनही रोपं केवळ आपलं घरच सजवत नाही, तर आधी सांगितल्याप्रमाणे आपल्या जीवनात सकारात्मक ऊर्जा, शांती आणि समृद्धी आणतात.
शमी वृक्ष, मनी प्लांट आणि लकी बांबू यांचे एकत्रित अस्तित्व घरात आध्यात्मिक संतुलन निर्माण करू शकते. होय, शमी वृक्ष शनिदेव आणि देवी लक्ष्मी मातेची कृपा आकर्षित करतो, ज्यामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. शिवाय मनी प्लांट शुक्रग्रहाशी जोडलेले आहे, जे समृद्धी आणि प्रेमाची ऊर्जा वाढवते. तर लकी बांबू फेंगशुईनुसार सौभाग्य आणि शांतीचं प्रतीक आहे. ही तीनही रोपं एकत्र घरात ठेवल्यानं सात्विक वातावरण तयार होतं, जे ध्यान, प्रार्थना आणि आध्यात्मिक साधनेसाठी आदर्श मानली जातात. आध्यात्मिक दृष्टिकोनातून ही झाडं एकत्र ठेवल्यानं धन, सुख आणि यश याचा प्रवाह वाढवतो. शमी आर्थिक स्थैर्य आणि संरक्षण तर देतच, मनी प्लांट संपत्ती आकर्षित करतं, तर लकी बांबू दीर्घायुष्य आणि सौभाग्य आणतं. वास्तुशास्त्र आणि फेंगशुईनुसार या रोपट्यांचे योग्य स्थान घरातील कुंडलिनी ऊर्जा जागृत करते, ज्यामुळे कुटुंबातील सर्व सदस्यांना आध्यात्मिक आणि भौतिक लाभ मिळतात. आता या रोपट्यांचे हिरवेपण आणि त्यांच्याशी जोडलेली आध्यात्मिक ऊर्जा ही मनाला शांती मिळवून देते. शमीच्या झाडाखाली ध्यान केल्यानं आंतरिक शांती मिळते. मनी प्लांटच्या पानांमधून निघणारी सकारात्मक ऊर्जा तणाव कमी करते, तर लकी बांबू घरात शांतमय वातावरण निर्माण करतो. ही तीनही रोपटी एकत्र असल्यास घरातील प्रत्येक व्यक्तीला आध्यात्मिक उन्नतीसाठी प्रेरणा मिळत असते. पण मग ही तीनही झाडं योग्य ठिकाणी कशी ठेवावी? तर घराच्या ईशान्य म्हणजे उत्तर पूर्व किंवा पूर्व दिशेला शमी वृक्ष ठेवावा आणि शनिवारी शमीची पूजा करावी. शिवाय शनिवारी शमीच्या झाडाखाली तुपाचा दिवा लावावा. मनी प्लांट हा आग्नेय दिशेला म्हणजे दक्षिण पूर्व कोपऱ्यात ठेवावा आणि शुक्रवारी या झाडाला पाणी द्यावं आणि लक्ष्मी मंत्राचा जप करावा. त्याचबरोबर लकी बांबू हे पूर्व किंवा उत्तर दिशेला ठेवावं. त्यात स्वच्छ पाणी वाढवताना त्यांच्या दांड्यांची संख्या तीन, पाच किंवा आठ अशी योग्य निवड करावी. शिवाय या रोपट्यांना प्रेमानं वाढवावं आणि त्यांना नियमित पाणी, सूर्यप्रकाश द्यावा आणि दररोज त्यांच्यासमोर कृतज्ञतेची प्रार्थना करावी. शिवाय घरात ही रोपटी ठेवताना स्वच्छता आणि सात्विकता राखावी, ज्यामुळे त्याचा आध्यात्मिक प्रभाव वाढेल. तर मंडळी, शमी वृक्ष, मनी प्लांट आणि लकी बांबू हे एकत्र ठेवून तुम्हीही तुमच्या घरात आध्यात्मिक शांती, समृद्धी आणि सकारात्मकता नक्कीच आणू शकता. या रोपट्यांच्या सानिध्यात ध्यान आणि प्रार्थना करा आणि आपल्या जीवनात ईश्वरी कृपेचा अनुभव नक्की घ्या. तुमच्याकडे सुद्धा शमी वृक्ष, मनी प्लांट आणि बांबू ट्री असल्यास तुमच्यासोबत अशा काही गोष्टी घडतात का? कमेंट करून नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.